लोकनेते स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या प्रयत्नाने मंजूर दोन कोटी पंधरा लाख रुपयांचा बीड येथील हजरत shahinshah wali दर्गा येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन अर्थात संगे बुनियाद सोहळा आज रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी दुपारी डॉक्टर Jyoti विनायकराव मेटे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मंचावर मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती अब्दुल्ला कासमी, मौलाना जाकीर सिद्दीकी, माजी आमदार सिराज देशमुख, जहीर शाह कादरी, मोईन मास्टर, फारुख पटेल, शेख निजाम, शेख शफीक भाऊ, अय्यूब खान, जैतुल्ला खान, नबील जमा, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक बी बी जाधव, shivsangram चे जिल्हाध्यक्ष नारायण काशीद, अनिल घुमरे, सुहास पाटील, नवनाथ प्रभाळे आदी प्रमुख पदाधिकारी तसेच प्रतिष्ठित मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत shahinshah wali दर्गा येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संपादक कमरुल इमान खान यांनी केले. या प्रसंगी नगरसेवक अशफाक इनामदार, जैतुल्ला खान, सादिक अली, जलील पठाण, शेख सादिक, नबील जमा, हफीज इनामदार, मुन्ना इनामदार, मतीन शेख, शेख शाकीर, शेख पाशाभाई, शाहबाज कादरी, अजीम इनामदार, इरफान पटेल, शेख इलियास, हनीफ इनामदार हे उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्पसंख्याक shivsangram नेते शेख अखिल भाई, शेख कुतुब भाई, शेख अझहर भाई, शेख लालाभाई, अमजद पठाण, शेख आबेद, अख्तर पेंटर, शकील खान, सलमान अली, अय्यूब पठाण, मोहम्मद गुलाब बागवान, मुजीब इनामदार, सय्यद अजमत अली, राजू पठाण व शेख रहीम नेता यांनी मेहनत घेतली. आज बीड येथील दर्गा shahinshah wali येथे दोन कोटी पंधरा लाख रुपयाचा जे विकास कामाचा आज उद्घाटन झालेलं आहे. माननीय ज्योतिताई मेटे यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आज हे कार्यक्रम संपल्यानंतर ताईंची काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेणार आहे. ताई, स्वागत आहे आपलं. आज जे विकास कामाचं उद्घाटन झालेलं आहे याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
जे मुळात साहेबांनी या परिसरातील विकास कामच नव्हे तर या वि परिसराचा सांस्कृतिक वारसा जतन करण्याचं महत्त्वाचं काम केलं. म्हणजे विकास कामं तर सगळेच लोकप्रतिनिधी करतात, परंतु आपला परिसर, आपलं गाव, आपला जिल्हा याचा सांस्कृतिक वारसा जतन करणं पुढच्या पिढीसाठी खूप गरजेचं असतं आणि ते काम साहेब करायचे याचा मला अतिशय आनंद होतो. आज साहेब आपल्यामध्ये दुर्दैवाने नसले तरी देखील साहेबांनी हजरत shahinshah wali दर्गाच्या विकास कामासाठी पर्यटन विभागाकडून जे काही आराखडा मंजूर करून घेतला होता त्या आराखड्यातील कामांचा आज भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. आणि या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मी आपणा सगळ्यांना हे सांगू इच्छिते की साहेबांनी या हजरत shahinshah wali दर्गाच्या म्हणजे गेल्या त्याला आपण म्हणू शकू की अनेक शतकांचा इतिहास असलेलं हे वैभव जपण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे आणि ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी आज पूर्ण shivsangram परिवार त्याचा सज्ज झालेला आहे. याचा देखील मला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने खूप आनंद होतोय.
आज अ, स्टेजवर सर्व प- पक्षाचे कार्यकर्ते, अ, नेते, पदाधिकारी उपस्थित होते. हे बघून आपली काय प्रतिक्रिया आहे?
एकतर शिवसंग्रामच्या अल्पसंख्याक आघाडी आणि मी स्वतःही या सगळ्यांना विनंती केली होती की हजरत शहेंशाह वली दर्गाच्या ह्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा होता, म्हणजे हा काही mete साहेबांनी आणलेल्या कुठल्या कामांचा भूमिपूजन सोहळा नव्हता. त्यामुळे ज्या समाजातून हजरत शहा साहेब इथे आलेले आहेत त्या सगळ्या समाजातील मान्यवरांची इथे उपस्थिती असणं ते गरजेचं होतं आणि या सगळ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थिती दर्शवली. ही मी आपण म्हणेन की भारतासारख्या खंडप्राय देशातील सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. साहेबांनी जात पात पंथ याचा कुठलाही अडसर न ठेवता काम केलेलं आहे. म्हणजे मी माझ्या मनोगतातही सांगितलं, काही वक्त्यांनी सांगितले की साहेबांनी इज्तिमाई शादी ज्याला आपण सामुदायिक विवाह म्हणतो ते केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहेबांनी विधिमंडळात आणि विधिमंडळाच्या बाहेर देखील मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर देखील वाचा फोडलेली आहे. त्यामुळे इथे मुस्लिम किंवा हिंदू असा भेद न करता परिसराच्या विकासासाठी सर्व समाजाने एकमेकांसोबत राहायला हवं एवढीच मी अपेक्षा करेन.
या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा पार पडत असताना एका डोळ्यामध्ये आनंद आहे तर दुसऱ्या डोळ्यात दुःख आहे. आनंद यासाठी आहे की जे सातत्यानं आपण बीड जिल्ह्यातील मुस्लिम समाज असेल, कष्टकरी समाज असेल, shahinshah दर्गावर प्रेम करणारे आणि श्रद्धा ठेवणारे भाविक असतील, त्यांचं स्वप्न काही अंशी पूर्ण होतंय. आणि दुःख यासाठी होतंय की आतापर्यंत या दर्ग्याकडे कुणीही न पाहिलेलं असताना लोकनेते विनायकरावजी mete साहेब यांच्या प्रयत्नामधनं हे काम पूर्ण होतंय. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की साहेब या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित नाही. परंतु साहेब जरी नसले तरी साहेबांची धुरा सांभाळणारे या ठिकाणी उपस्थित नुसते ताईच नाहीत. मी ताईला सांगू इच्छितो, गेल्या साहेबाबरोबर दहा आठ वर्ष आणि तुमच्या बरोबर दीड वर्षापासून काम करत असताना मी या जिल्ह्यातील या तालुक्यातील मराठा समाजाने विनायकरावजी mete साहेबांवर प्रेम केलं, तेवढ्याच ताकदीनं या जिल्ह्यातील नव्हे या महाराष्ट्रातील मुस्लिम समाज हा ताकदीने mete साहेबांच्या पाठीमागे होता.
याच व्यासपीठावरून मला बहिणीची उपमा दिल्या गेली, त्यामुळे मी नक्कीच ही आपल्याकडनं अपेक्षा करते की जेव्हा तुम्ही मला बहीण म्हणता तेव्हा ये अपना तो उसूल है भाई, बहन को कभी खाली हाथ नहीं लौटाया जाता.
यकीनन मैं कहती हूँ कि आप मुझे खाली हाथ नहीं लौटाओगे. mete साहेबांच्या या जिल्ह्यातील योगदानाबद्दल, महाराष्ट्रातील त्यांच्या स्थानाबद्दल अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतातनं भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्राला एक संपन्न सांस्कृतिक वारसा आहे आणि त्याला बीड जिल्हा देखील अपवाद नाही. परंतु आपण जसं मगाशी निजामबाईंनी सांगितलं की कुणी किती निधी दिला, किती वेळा उद्घाटन सोहळे झाले, परंतु काम पूर्णत्वास गेलं का, याच्या जरी तपशिलात नाही जायचं ठरवलं तरी आपल्याला हे नक्कीच लक्षात येईल की बीडला देखील एक संपन्न सांस्कृतिक वारसा आहे. मग इथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचं म्हणा किंवा मातब्बर समाजसेवकाची ही भूमिका आहे असली पाहिजे की आपल्या जिल्ह्याचा, आपल्या परिसराचा हा संपन्न सांस्कृतिक वारसा जपला गेला पाहिजे. आणि याच मनोभूमिकेतून साहेबांनी कंकालेश्वर देवस्थान असेल किंवा हजरत shahinshah wali दर्ग्याचं काम असेल, यासाठी साहेबांनी पुढाकार घेतला. मला वाटतं मोईन मास्टर साहेबच बोलले की साहेबांच्या जाण्यानंतर shivsangramचा प्रत्येक मावळा जे काम करतोय त्याला सलाम केला पाहिजे. खरोखरच मी त्याला सहमत आहे. हे एकट्या दुकट्याचं काम नक्कीच नव्हतं. ज्या तडफेने, ज्या उमेदीने shivsangramचा प्रत्येक मावळा उभा आहे आणि काम करतोय, त्यातूनच आम्हाला ही हजरत shahinshah wali दर्गासाठी साहेबांनी जी स्वप्न पाहिलेली होती ती स्वप्न पूर्ण करण्याची आम्हाला ताकद मिळाली आणि आम्ही पुढे जाऊ शकलो. हमें नाज है अपने शौहर पर और हम इतना ही नहीं कहते हैं, साहब ने कुछ ख्वाब देखा था हजरत shahinshah wali दर्गाह के लिए और हमें खुशी इस बात की है कि अल्लाह ताला ने इसे कबूल भी फरमाया और आज का दिन हमें देखने मिला. मुस्लिम समाजासाठीच साहेबांनी काम केलं किंवा मराठा समाजासाठीच काम केलं असं आपल्याला साहेबांवरती कुठलेही लेबल लावता येणार नाही, हे मी व्यासपीठावरच्या प्रत्येक मान्यवराची माफी मागून सांगेन. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि याचा उल्लेख देखील झाला की साहेबांनी जर सामुदायिक विवाह सोहळ्याचं काम केलं असेल, म्हणजे आमचं लग्न देखील आम्ही सामुदायिक विवाहामध्ये केलं होतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये. त्याचबरोबर म्हणजे निजामबाई त्यावेळेस साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. मग इज्तिमाई शादिया असतील, मुस्लिम समाजातील मुलींसाठी वसतिगृहाचं काम असेल, मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये बोरची कामं असतील, पाण्याच्या टाक्या देणं असतील, सिमेंट रस्ते असतील, या सगळ्या गोष्टी साहेबांनी साहेबांकडे स्थानिक नगर परिषद म्हणा किंवा ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणा, तिची सत्ता नसताना केलेल्या आहेत. हे केवळ आणि केवळ mete साहेबच करू शकतात.
हे आपण साहेब गेल्यानंतर म्हणतो आहोत. दुर्दैवाने साहेबांनी केलेल्या चांगल्या कामांचा पाढा वाचण्याची वेळ माझ्यावर येते आणि ऐकण्याचीही वेळ माझ्यावर येते, तेव्हा स्वाभाविकच मलाही प्रश्न पडतो की ही माझी अशी ताकद कोणती आहे की जी मला पुढे जाण्यासाठी भाग पडते आहे. त्याचं उत्तर आज माझ्यासमोर इथे बसलेले सगळ्या मोठ्या संख्येचे तुम्ही माझे बांधव देता. तुमची साहेबांप्रती असणारी आस्था आम्हाला शिवसंग्रामला पुढे घेऊन जाण्यासाठी भाग पाडते आहे. आपण हा shahinshah wali दर्गाचा परिसर पाहिलेला आहे. या परिसराचं सुशोभीकरण करणं किती गरजेचं आहे हे जाणूनच या कामामध्ये आपण या परिसराच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. इथे सार्वजनिक प्रसाधनगृहाचं काम होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मोठा सार्वजनिक सभामंडप होणार आहे, जेणेकरून या भाविकांना इथे वेगवेगळे कार्यक्रम घेणे, उपस्थित राहणं सोयीचं होईल.